Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे खूप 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 स्वागत आहे. आज आपण मस्त मसूरची डाळ आणि दुधी घालून डाळ बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय घेतले ते साहित्य दाखवते पहिलं. हा मी दुधी अर्धा दुधी घेतला आहे, सोलून कापून घेतला आहे आणि पाण्यामध्ये ठेवला आहे. ही डाळ घेतली आहे, आपल्याला जेवढे बनवायची तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी आता इथे मसूरची डाळ घेतली, जर तुम्हाला चणा डाळ घ्यायची तर तुम्ही चणा डाळ पण घालू शकता, त्याने पण छान होते डाळ. ही डाळ मी धुवून ठेवली आहे. इथे एक कांदा कापून घेतला आहे बारीक, एक हिरवी मिरची आहे, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, हे टोमॅटो घेतला आहे एक मोठा, थोडी लसूण आणि खोबरं घेतलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकर ठेवला आहे आणि गॅस चालू केला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोठा भरून तेल घातलं आहे. हे बघा, इथे आता तेल गरम झालं आहे. याच्यामध्ये मी ही राई घालून घेते अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग घालते. त्याच्यामध्ये हा लसूण घालून घेते आणि थोडंसं परतून घेऊ, लसूण लाल होऊ दे. इथे हा लसूण चांगला लाल झाला आहे. त्यामध्ये आपण आता कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया आणि कांदा चांगला लाल करून घ्यायचा गुलाबी रंगावर. आता मी कांदा लाल करून घेते. इथे कांदा छान असा लाल झाला आहे गुलाबी रंगावर. आता आपण मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये हा मालवणी मसाला आहे, एक चमचा घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. थोडीशी हळद घालते, पाव चमचा, अर्धा चमचा धना पावडर आणि मिक्स करून घेऊया. जरासं अर्धा मिनिटासाठी फिरून घ्यायचं तेलामध्ये मसाला. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत शिजून घेऊया. इथे आता टोमॅटो चांगला शिजला गेला आहे, नरम झाला आहे. त्यामध्ये आता आपण डाळ आणि दुधी घालून घेऊया आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी इथे आता दुधी आणि डाळ घालून मसाल्यामध्ये फिरवून घेतलं 1 ते 2 मिनटं छान असं. आणि बाजूला मी गॅसवर पाणी गरम करत ठेवलेलं, तर आता आपण पाणी घालून घेऊया. तुम्हाला घट्ट पातळ जसं पाहिजे असेल तसं तुम्ही पाणी घालून घ्या. चवीप्रमाणे आता आपण मीठ घालून घेऊया. आता आपण मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे. मी अर्धा चमचा घातला आहे, थोडासा गरम मसाला पाव चमचा आणि कोथिंबीर घालते. मिक्स करून घेते. मी गॅस आता फास्ट ठेवते थोडा वेळ.
झाकण लावते आणि कुकरच्या मी 3 शिट्या करून घेते. इथे मी कुकरला 3 शिट्या दिल्या आणि ते थंड करून घेतले. आणि आता बघते मी डाळ शिजली आहे काय. इथे डाळ छान अशी आणि दुधी पण शिजली गेली आहे मस्त. परत मी गॅस चालू करते थोडं. ह्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण मी घालते. ही झटपट अशी होणारी डाळ आहे कमी साहित्यामध्ये आणि खायला पण तेवढीच छान लागते. आता मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि हिरवी मिरची. आता खोबरं घातलं आहे त्याच्यामुळे मी एक उकळी काढून घेते. तुम्हाला घट्ट पातळ जशी पाहिजे तशी तुम्ही ठेवा. इथे आता खोबरं घालून एक उकळी काढून घेतली आहे आणि मस्त छान अशी उकळी आली आहे. मी गॅस बंद करते आणि ही डाळ अशी तुम्ही बनवून बघा, छान वाटते खायला, एकदम झटपट होते आणि खायला पण छान वाटते. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.